N D T V Marathi, Sindhudurg. केलाय कसं वाटलं?
ट्रेनने प्रवास सुखकारक आहे, पण सध्या जे टायमिंग शेड्यूल आहे त्याचाच इश्यू आहे फक्त. कारण बऱ्याच गाड्या सोडल्या, त्यामुळे गाड्या डिले होत आहेत आणि रस्त्याने यायचा विचार करू शकत नाही, कारण हायवेचं काम अजून झालेलं नाही. दहा वर्ष झाली काम चालू आहे, तर कधी होईल काय माहीत नाही. म्हणून या वेळेसाठी ट्रेनचाच प्रवास सध्या सुखकारक आहे.
किती दिवस आहे गणपती तुमचा?
सात दिवस.
कसं वाटलं ट्रेनचा प्रवास?
चांगला वाटला.
बसने का नाही आले?
नाही आलो, तिकीटही भेटतायत कुठे, या पण मुश्किलने मिळाल्या.
पण रेल्वेचा प्रवास सुरळीत आहे का?
आहे.
आणि टायमिंगवर आली का?
हो, आली.
आज आम्ही तुतारी एक्सप्रेसने आलो आहे. मान्सूनच्या टाईमटेबलनुसार तर अर्धा तास ट्रेन लेट आहे, पण प्रवास सुखकारी झाला.
बस.